आज आपण बनवणार आहे तिळाची आणि गुळाची करंजी. मी कविता, कविता किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर मग बनवूया आपण करंजी. करंजीसाठी लागणारं साहित्य: मैदा, 2 वाट्या मैदा घेणार आहे, 1 वाटी गूळ, 1 वाटी तीळ, 1 वाटी तूप आणि 1 वाटी भरून रवा. चला तर पाहूया रेसिपी. ही वाटी घ्यायची आणि मोजून 1 वाटी भरून तीळ घ्यायचे आपल्याला आणि 1 वाटी खोबर किस, दोन्ही पण आपल्याला भाजून घ्यायचे. चला तर पाहूया रेसिपी. गॅसवर कढई ठेवली, आता आपण तीळ भाजून घेते. गॅस चालू करून घेतलंय. 2 मिनटं लागतं. खोबरं तर अगदी लवकर होतं. चला तर मग मस्त खमंग वास येईपर्यंत भाजून घेते, दाखवते तुम्हाला. हे पहा, आता तीळ भाजलं की असं छटछट आवाज येतो. थोडेसे लालसर होऊ देईपर्यंत भाजून घेऊया. आवाज येतोय आता. नंतर उडतात हे तीळ, मग काढून घेऊया. खूप छान होते तीळ आणि गुळाची करंजी. असं हलवून हलवून हे पहा, कलर चेंज झालाय. आता घेऊया काढून. असं एक ताट घेतलंय, ह्याच्यात काढूया, थंड होऊ देऊया. थंड झाल्यावर मिक्सरला मोठं मोठं वाटून घ्यायचं. हे पहा, छान भाजले, काढून घ्यायचं. आता याच कढईत वाटी भरून खोबरं घेतलंय ना, याला पण भाजून घेऊया. याला लगेच बारीक आहे ना रेडीमेड खोबरं, लगेच गॅस बंद करून घ्यायचा, खूप लवकर करपतं. हे पहा, झालं लालसर. हे आपण गरम कढईत असंच ठेवूया. पाहूया पुढची रेसिपी. हे पहा, आता आपण हे 1 वाटी तूप पण गरम करून घेऊया. हे पहा, गरम होते तूप. असे तीळ भाजले, याला थंड झाल्यावरच मिक्सरला लावायचं. खोबऱ्याला मिक्सरला लावायची गरजच नाहीये. दाखवते वाटून तीळ. हे पहा, मेल्ट होते तूप. तूप गरम करून घेऊन आपण मैद्यावर टाकून घेऊ शकतो. घेऊया या वाटीने 1 वाटी भरून रवा. रवा आणि मैद्याची करंजी करायची आपण. याच वाटीने मैदा 2 वाटी घेऊया आणि 1 वाटी तूप गरम गरम ना याच्यावर टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं.
हे पहा, मी या वाटीने 2 वाटी मैदा, 1 वाटी रवा घेतलाय. दाखवते तुम्हाला करंजी बनवून. आता आपण तुपाचं मोहन घालूया याच्यावर. हे पहा, तूप गरम केले, उकळत आहे, याच्यावर टाकून घेऊया. खूप छान होती करंजी खुसखुशीत तूप टाकल्यामुळे. आता आपण असं मिक्स करून घेऊया आणि पीठ मळून अर्धा तासासाठी रेस्ट करायला ठेवूया. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून दाखवते पीठ चुरून घेऊया. थोडंसं एक चुटकी नमक टाकूया. कुठल्याही गोडाच्या पदार्थात एक चुटकी नमक टाकायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण पोळीला कसं मळून घेतो, थोडंसं सैलसर पोळीपेक्षा मळून घेऊया. अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया. हे पहा, आता हाताने मळून घेऊ शकतो. दाखवते तुम्हाला पूर्ण मळणं झाल्यावर. हे पहा, रवा आणि मैदा मळून घेते आणि दाखवते. हे पहा, अशा प्रकारे मळून घ्यायचा पिठाचा गोळा. आता आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया, म्हणजे आपला रवा भिजेल. पाहूया अर्ध्या तासाने. तोपर्यंत आपण तिळाचं मिक्सरला वाटण करून घेऊया. चला तर मग आपण हे तीळ घेतलेले आहेत, याच्यात प्लस मोडवर बंद चालू बंद चालू करून वाटून घेऊया, कारण तीळ आहेत ना, तेल सोडू शकतो. हे पहा, बस अशा प्रकारे तीळ वाटून घेऊया मोठं मोठं आणि याच्यात गूळ मिक्स करून घ्यायचं आणि एकदा वाटून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे याच तिळामध्ये गूळ टाकून चालू बंद करून मिक्स करून घेऊया. गूळ लगेच इगरतो. हे पहा, बंद चालू करून घ्यायचं. थंड झाल्यावरच हां तीळ, आपले तीळ गार झालेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे एक दोन वेळा वाटून घेते, कारण भांडं आपलं छोटं आहे ना. आणखी एकदा वाटून घेते आणि दाखवते झाल्यावर. हे पहा, आपलं एवढं सारण तयार झालेलं आहे. गूळ आणि तीळ, तीळ गुळाची खुसखुशीत अशी करंजी बनवूया. हे पहा, मस्त मिक्सरला लावून घेतली. 1 वाटी तीळ आणि गूळ 1 वाटी आणि 1 वाटी खोबरं, त्याला पण दाखवते. हे बघा, इलायची घेतली, 1 चमचा भरून टाकूया आपण, म्हणजे छान आपलं मिक्स करून घेऊया. हे पहा, आता आपलं खोबरं पण थंड झालेलं आहे. अशा प्रकारे लालसर भाजून घेतले, हे पण याच्यात मिक्स करून घेऊया. थंड झाल्यावरच मिक्स करायचं, नाही तर गूळ वितळू शकतो.
आता आपण दोन्ही हाताने मिक्स करून घेऊया. छान सगळं एकजीव करून तयार करून घेऊया करंजी. हे पहा, आपण याला 15 दिवसासाठी फ्रीजमध्ये ठेवून कधी पण बनवू शकतो. आपण लागेल तसं करंजा बनवून घेऊ शकतो. हे पहा, असे माझ्या पद्धतीने बनवून पहा खुसखुशीत करंजी. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हे पहा, खूप सुंदर होते सारण तयार आहे करंजीचं तिळाचं सारण, तीळ आणि गुळाचं. पाहूया पुढची रेसिपी. पहा, आता अर्धा तास झाले, आपलं पीठ तयार आहे. मैदा आणि रवा आणखीन एकदा थोडंसं असं मळून घ्यायचं आणि याचे छोट्या छोट्या पाऱ्या बनवून घ्यायचं. आणि एवढं सारण बनलेलं आहे, तीळ आणि गूळ खोबरं एक एक वाटी सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. माझ्या पद्धतीने बनवा. पहा, असे छोटे छोटेसे गोळे घ्यायचे आणि आपण थोडंसं सुकं पीठ लावायचं इथे. आणि आता आपण लाटून घेऊया. अशा प्रकारे करंजीचा साचा घ्यायचं, तुमच्याकडे आहे ना, तुम्ही घेऊ शकता असं, आणि याच्यात टाकून बनवायचे. मी लाटून घेते आणि दाखवते. करंजी बनवण्यासाठी अशा प्रकारे गोळे बनवून घ्यायचे आणि ना आपण झाकूनच ठेवायचं आणि एक एक बनवायचं. आता त्यातलं एक घ्यायचं आणि झाकून ठेवायचं, म्हणजे वाऱ्याने हडकणार नाही, आपली छान करंजा होती. चला तर पाहूया रेसिपी. प्रकारे जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, आपण लाटून घेतलेली आहे. आता आपण असा एक साचा घेतलेला आहे. आमच्याकडे 2 साचे आहेत, पण हा दुसरावाला पण घेतला आहे. मग हे असं याच्यावर टाकून घ्यायचं. हे पहा, व्यवस्थित ठेवून घ्यायचं, पूर्ण बसलं पाहिजे एवढं लाटून घ्यायचं. राहिलेलं पीठ आपण नंतर कट करू शकतो. थोडंसं पाणी घ्यायचं असं आणि हे पाणी साईडने लावून घ्यायचं असं. हे पहा, एक साईड लावून घेतली, इथं थोडंसं असं करायचं आणि याच्यात आपण हे सारण भरून घ्यायचं. जेवढं बसेल तेवढं भरून घ्यायचं. हे पहा, भरलंय मी सारण. आता आपण हे असं झाकूया. आणि थोडंसं असं इथे प्रेस करून घेऊया. प्रेस करून घेतले, दाखवते तुम्हाला. हे पहा, आता असं आपण असं दाबून घेतलंय. आता हे उघडून घेऊया आणि पाहूया आपली करंजी झाली आहे का. आरामात उघडायचं असं पकडून. हे पहा, वाव. आता हे साईडचं पीठ जे आहे ना ते असं कट करून घ्यायचं. दाखवते तुम्हाला काढून मी. आता मी सगळं साईडचं पीठ काढून घेतलंय, पीठ काढून घेतलंय. आता मी तुम्हाला दाखवते काढून.
वाव, किती छान तयार आहे आपली करंजी. अशाच प्रकारे मी सगळ्या करंज्या बनवून घेते आणि दाखवते तुम्हाला तळवताना. पहा, असं थोडं साच्यावर पीठ टाकायचं. पीठ टाकल्यामुळं काय होतं, पटकन निघते. त्याच्यानंतर आपण हे ठेवून घेऊया आणि ही जी बाजू आहे ना, ही कात्रेवाली बाजू आपल्या साईडला करून घ्यायची आणि सारण टाकून घ्यायचं अशा प्रकारे. आता सारण टाकल्यावर आपण असं पाणी लावून घेऊया आणि ही जी वरचा भाग आहे ना, तो असा जरासा ओढून टाकायचा, म्हणजे आपली करंजी तुटणार नाही. हे अशा प्रकारे. आणि मग आता आपण असं बंद करून घ्यायचं. हे पहा, बंद करून घ्यायचं. मग हे काढायचं, असं उघडायचं. हे पहा, असं उघडल्यावर आपण आता हा भाग काढून घ्यायचा असा. आपल्या करंज्या बनवून तयार आहेत, पूर्ण बनवून घेतलेत. चला तर मग आपण आता तळून घेऊया आपल्या करंज्या. अशाच प्रकारे बनवा तुम्ही पण, खूप छान झालेले आहेत. चला तर मग फ्राय करून घेऊया. गॅस चालू करून घेतलंय. तेल सांगायचं विसरली होती, फ्राय करण्यासाठी तेल लागतं. पाव किलो तेल आहे, गरम करायला ठेवलंय. मीडियम गरम झालं की फ्राय करूया.